कारणाचा विचार स्वतः माया ज्ञानोबराशी बोलते. ज्ञानोबराने त्या मायाला विचारलं की आई साहेब, जगाच्या माता तुम्हीच काय? ते म्हणे हो, मीच जगाची आई आहे म्हणे. मग जगाचा बाप कोण आहे? ते म्हणे आमचे ते. तिला विचारलं ते कोण? जे माझ्या पोटी जन्माला आले ते पती जन्माला नाही का महाराज? ते माया बोलते नावरायशी. काय सिद्धांत म्हणलं नावरायनी की ते माया स्वतः म्हणते पती जन्माला माझे उदरी. तिला म्हटलं पती कसा होईल? तुझ्या पोटी जन्माला आला तर पोरगा म्हण ना, पती कसा होईल? तिला आपण मायेला विचारलं की तुझ्या पोटी जन्माला आलं म्हणतं, मग तो मुलगा होईल ना, बाप कसा होईल? आपल्या पती कसा होईल? ते म्हणते नाही नाही, तो पतीच आहे. मग तुझ्या पोटी जन्माला कसा होईल? म्हणते नाही, माझ्याच पोटी जन्माला आला. पहा महाराज, ज्ञानोबाराय म्हणतात ते माया म्हणते नाही नाही, माझ्याच पोटी जन्माला आला, माझा पती माझ्याच पोटी जन्माला आला, पती जन्माला माझी उदरी, मी झाले तयाची नवरी, मी त्याची पत्नी झाली म्हणे. तो माझ्या अंकित नाही, ते म्हणते मी त्याच्या अंकित आहे, म्हणजे तो माझा पती आहे. मग तिला म्हटलं असं कसं झालं? यालाच वेदांतामध्ये कार्यकारण भाव संबंध म्हणतात. स्त्री पुरुषासारखा संबंध तुम्ही समजू नका बरं, तसा समजसान तर मग गलत फहमी होऊन जाईल, तुम्हाला निर्णय लागणार नाही. याला शास्त्रामध्ये कार्यकारण भाव संबंध म्हणतात. जसं तुम्हाला दृष्टांत सांगतो समजण्यासाठी, तुम्ही आरशाच्या समोर उभे राहिले, मोठा 6 फुटाचा आरसा आहे, आरशाच्या समोर तुम्ही उभे राहिले, आपलं प्रतिबिंब आरशात जन्माला येते. आपलं प्रतिबिंब आरशात दिसते की नाही? आपलं प्रतिबिंब आरशात दिसते. मग आपलं प्रतिबिंब आरशात जन्माला आलं, आरसा किती दिवस गरोदर राहिला? नाही का राहिला? काय नाही राहिला. पण आपलं प्रतिबिंब आरशात जन्माला आलं की नाही? आलं. म्हणजे आपल्या प्रतिबिंबाला जन्म देण्यासाठी आरसा कारण ठरला. काय ठरला? कारण ठरला. यालाच कार्यकारण भाव समज. तसं या परमात्म्याला सगुण रूपाला आणण्यासाठी माया कारण ठरते. तो तर निर्गुण आहे.
मम योनिर्महद् ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहम्.
हा सिद्धांत आहे. पितामहस्य जगतो माता धाता पितामह. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
कारण जुने माणसंच बरोबर सांगतात गणित. आता नवीन पोरं मोबाईलवरलं कीर्तन शिकतात, ठीक आहे, बजेट हुकून जाते, त्यालाही समाधान नाही, ऐकणाऱ्यालाही समाधान नाही. कारण तसं ज्ञान प्राप्त होऊ शकत. जेथ ज्ञानाचा पुरवठा तेथ सेवा दारवंटा. गुरुकुलात राहून सेवा करावं लागते. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. म्हणून हा सिद्धांत गीताकारांनी हा सिद्धांत मांडला. तशी माया जसे आपल्या प्रतिबिंबाले आरशाने जन्म दिला, आरसा आपल्या प्रतिबिंबाला जन्म देण्यासाठी कारण ठरला, तशी माया भगवंताला सगुण रूपाला घालण्यासाठी, सगुण रूपाला आणण्यासाठी ते कारण ठरते. तिच्या वाचून याला सगुण होता येत नाही. शुद्ध सोन्याचे दागिने बनवता येत
नाही.
शुद्ध सोन्याचे दागिने बनवता येत, त्याले डाग दुसऱ्या धातूचा द्यावा. तसं शुद्ध ब्रह्म सगुण रूपाला येत नाही, त्याले मायेचा डाग लागते तेव्हा तो सगुण होते. म्हणून तिला माहित आहे की याला जन्माला घालण्याला मी कारणीभूत आहे.
म्हणून जुने लोक डाग आणला की किती आणला डाग.
<laughs> विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अरे मायेतन देवाचाच हा संबंध आहे काय? आपल्याला पतिरूपानं कोणा जन्म दिला? आपल्याच पत्नीनं दिला. एखाद्या मुलाला तुम्ही विचारलं, का रे बाबा लग्न झालं काय? म्हणे नाही. मग त्याला पती म्हणेन काय कोणी?
नाही,
लग्नच नाही झालं, आता पती म्हणेन का त्याला कोणी? नाही. मग हा पती कधी कधी होईल?
पत्नी आल्यानंतर
लग्न होईन त्यावेळेस.
म्हणजे पती रूपानं कोण जन्म दिला आपल्याला?
पत्नीनं
आपल्यालाही पती रूपानं जन्म देणारी आपली पत्नीच आहे ना, यालेच ते कार्यकारण भाव संबंध म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. आपल्यालाही जन्माला घालणारी आपली पत्नीच आहे. पत्नीच नाही गेली, आता पती होईन काय? तसाच मेला लग्न करायच्या अगोदर. आता कोणी म्हणेन काय पती मेला की मुंजा म्हणे? नाही, काय म्हणते? मुंजा म्हणतील. काय म्हणते? मुंजा गेला म्हणतील. कारण यालाच कार्यकारण भाव संबंध म्हणतात.
बाप शब्दाला सुद्धा मुलगा जन्म देते, बाप शब्दाला मुलगा मुलगा.
आपल्याला सुद्धा नाही काय, म्हणजेच आपल्याला सुद्धा आपल्याला पतिरूपात जन्माला घालणारी आपली पत्नीच आहे. जसं शिष्य गुरुला जन्म देतो, एक प्रकारचा शिष्य आहे म्हणून गुरु आहे, रोगी आहे म्हणून डॉक्टर आहे, वैद्य आहे, तसं पत्नी आहे म्हणून पती आहे. पत्नी आहे केली तर पती, नाही तर पती नाही. यालाच म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात. ते माया म्हणते पती जन्मला माझे उदरी. ते माया काय म्हणते? माझा पती माझ्या पोटी जन्माला आला, म्हणजे यालाच आपल्यासारखंच आहे, काही फरक नाही. मग तिला म्हटलं, ते म्हणते मी झाले तयाची नवरी. तो माझा पती काय म्हणते? कारण तो माझ्या अंकित नाही.
मी त्याच्या अधीन आहे, कारण माया परमात्म्याच्या अधीन आहे आणि जीव मायेच्या अधीन आहे, एवढा फरक आहे. म्हणून ते म्हणते मी झाले तयाची नवरी. आणि ते म्हणते आता माझ्यासारखी पतिव्रता या तिन्ही लोकात नाही, माझा पतिव्रता धर्म पहा. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये नवऱ्या वर्णन करतात.
पतिव्रता धर्म पाहावो.